तर नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचा मनापासून स्वागत असा. आज आम्ही खंय चाललो माहिती आहे? सावंतवाडीत, म्हणजे केसरीत, ज्या ठिकाणी आपला भारतातला सगळ्यात पहिला, असा मी ऐकलंय, आपल्या भारतातला सगळ्यात पहिला फिश ॲक्वेरियम, फिश पार्क, तर तिकडे चाललो मी, मयुरी आणि काशेन काशेन नकाशे. तर तिकडे काय काय नवीन प्राणी पक्षी जे इले आहेत ना, ते तुमका आज मी दाखवतले. काय काय इला आता माका पण माहिती नाही, बघू तिकडे जाऊन. आणि आज थोडंसं, आज 10 वाजले आहेत, 10, आणि मळबट हा मळबट. मार्च मधल्या महिन्यातलो पाऊस योग बघता, पण असो, आपण जाऊ, बरोबर. बायकोन दिलेलो गोप्रो सुद्धा घेतलेलो आज. जर माका पानिया बिनिया सोडूक दिले नाही टँक बिंगमध्ये, तर माशांचे जवळसून मी फोटो काढून आणतलंय, समजला ना? बघूया. तर मंडळींनो, आम्ही आता पोचलो केसरीत फिश ॲक्वेरियम. आपल्याक आता जॉईन झाला प्रेरणा आणि प्रेरणाच्या मामाची पूर्वा. आपल्याला आता आतमध्ये जाऊचा असा. मस्त गेल्याने ना, काय ना काय काय ना काय चालू जात होते बघा तिकडे पण. इकडे ह्या भारी गेले नाही, ह्या आवडला माका. पार्किंग पण, वरती लाईटीची सगळी, म्हणजे सौर ऊर्जा, बघितलं? सौर ऊर्जा, सौर ऊर्जा, आणि त्याच्यापासून त्यांनी सावली तयार केल्याने आहे. ते दोन्ही कामं केल्याने. आणि तर मंडळी, आता आम्ही एंट्री करतलो. एंट्रीसाठी असं डायरेक्ट मासोच लावलेलो, मासाच्या तोंडात ना डायरेक्ट जाऊचा असा. त्यानंतर मग सगळा बघू गाव त्याला. चला हा.
खायचं चालू आहे ना, येणार नाही.
तर मंडळी, ही पुंगनूर गाय, पुंगनूर.
पुंगनूर गाय ही एवढीच वाढते.
हा, ओके. हे बघा, पोपट बघा, पोपट. मस्त ना? ए थांब, आरडा नको, आरडा नको.
हे सगळे एक्झॉटिक ॲनिमल्स आहेत हा. South America, Australia. त्यांना असा आवाज हे करायला लाव, काहीतरी करायला लाव, बोलायला लाव.
ऐक, सगळे आलं जवळ.
नाही, इकडे कोण नाही हा.
आतमध्ये बियर्डेड ड्रॅगन आहे.
ओके, एक मिनिट हा.
म्हणजे याची पुरी काही इन्फॉर्मेशन त्या बियर्डेड ड्रॅगन आहे हा, ठीक आहे.
तू जेव्हा बोलशील ना.
आणि ही फिमेल आहे, सध्या एकच आहे आपल्याकडे. ही आहे ब्लॅक ट्री मॉनिटर, मोस्टली झाडावरच राहते ती, ठीक आहे. आणि ही अमेरिकेवरून येते.
म्हणजे घोरपड आपल्या इकडे घोरपड बोलतात.
हां, आपले घोरपड बोलतात ती, त्यातला प्रकार आहे तो. ह्याच्यामध्ये ग्रीन इग्वान आहेत हे दोन, आणि तो रेड इग्वान आहे तिथे.
ओके.
आणि हे तिन्ही पण फिमेल्स आहेत. हा ग्रीन इग्वानाचा मेल काढून घेते हातावर,
होता.
काढून देऊ.
हा.
खालून वाटतं पुरं दोन्ही पण.
मंदार मला पण.
हां, असं पुरं हातावर लोड देऊ.
बंटी घराकडे नेऊया.
काय इगुआना तो?
Green iguana.
Green iguana.
इगवानाच.
कसं वाटतंय?
मस्त.
मस्त.
धर तू घेते.
हा अग्रेसिव्ह नाही.
काय उपयोग नाही.
असं काय नाही, इगुआना.
नाव ना, असं काय नाही, इग्वानाच.
इकडे इकडे मयुरी, असं आडवा कर त्याला. हा हा, ओके. रोलिंग. ओके.
सो
सिम्पल असं पकडायचं.
तुला काय नाही इली काय माहिती, कंटाळले.
थांब, तो अग्रेसिव्ह झालाय ना आताच. थांब ना बाबा,
थोडीशी तर धरून आणू तुझा ना.
थांब थांब थांब, तो अग्रेसिव्ह होतोय. थांब, पकड पकड, 2 मिनिट थांब. नाही, नको लागली होती.
हे आपण सगळे बाहेर काढतात तुम्ही हे?
चल आता मला
नाही,
चल जाऊ दे.
आता ना, आता झालं का?
नाही, तो कंटाळला,
प्रेरणा, मला प्रेरणा नको सांगतो.
गेला तो आज.
हा पण कलर छान आहे.
याला ब्लू इग्वाना बोलतात. तरी मारतो.
ओके. विषारी असता का शेपटी?
नाही, विषारी असं नाही.
काय नाव म्हटलं?
Lutino, lutino iguana. हे ब्रह्मा कोंबडी आहे.
ब्रह्मा कोंबडी.
कोंबडी.
ब्रह्मा कोंबडी. हा घे ना. हा. कशी काय ती? तिथे हे गेलेलं असणार, फुल झाला असणार.
ते ते त्यांच्या डोक्यावर तुरा दिसतोय ना, त्यांना क्रस्टेड डक बोलतात. बाकीचे ब्लॅकवाले ते कायुग आहेत, व्हाईटवाले डोमेस्टिक गूज आहेत.
त्या साईडने दाखव ना. त्या साईडने दाखव ना.
इमू इमू
घराकडे घेऊन जातोय.
हा, हे मूळ.
तुम्ही आतमध्ये जाता?
हा,
हा
दोघं जण फक्त त्याला कोणतरी माझ्यासोबत.
हो, मी येतोय.
धरेल जा घेऊन.
उभी माझ्यात घेतलं तरी चला तसं. हे येतात का हातावर?
नाही, बाकीचे कोणी नाहीत.
दादा
तुमका सगळ्यांका नाही, सगळ्यांका नाही.
मला एक दिला.
याला ब्लू गोल्ड मकाव बोलतात.
हा,
ब्लू गोल्ड मकाव.
यांचं नाव
हा, कोको.
मंदार तुला
कोको आहे आणि हा मोजो आहे.
कोको. ए कोको.
हे दोन्ही पण फिमेल आहेत. तिकडे वरचं नाही, ते थोडे वाईल्ड आहेत.
बाकीचे येत नाही खालती?
हे लहानपणापासून ह्यांना आम्ही मोठे केले.
ओके,
जेव्हा एवढे बच्चे होते ना, एक दोन महिन्याचे असतील तेव्हापासून ते इकडे आमच्या येतात. तुला हाय फोर्स फिडिंग, हँड फिडिंग करून ते एवढ्या साईज झाले.
त्याच्यामुळे ते तुमका ओळखतात.
हा, ते ओळखतात. आणि ते आहेत ना, तो वरती बसलाय, ते वाईल्ड आहेत ते जरा.
माझा घेतला.
ओके,
चालत आहे म्हणूनच नाही घेत.
इथे इथे हे पण मस्त.
हे सल्फर क्रेस्टेड कोकाटू आहे.
हे पण येतात तुमच्याकडे?
हा, म्हणजे ते आता जस्ट दोन त्याला जावा स्पॅरो बोलतात. खाली जे ब्लॅक कलर मध्ये बसले त्याला बंगाली नाही तर सोसायटी फिंचेस असं बोलतात. म्हणजे ते जेवढे कलरफुल बर्ड आहेत हे लव बर्ड. लव बर्ड मध्ये.
पाहिलं ना.
डायरेक्ट कसे पण आले ते बघ.
हे घे.
कसे पण आले ते.
एक मिनिट हा, एक मिनिट, आधी टाकू नका. जुगाड चाललो माशा बघूसाठी. काय भेटली ह्या काढले काय काढले
परची परची.
पूर्वा एक मिनिट हा.
ते बाबा नू.
हे घे, थांब थांब थांब.
हा मस्त वाटलं रे थंड.
इथूनच सुरू करू दे.
एक कोण जाऊ तुझं झालं सगळ्यांना काय थांबलं बाजूला होतं. ते काय काय घेऊया. ए या, एक कोणतरी या इकडे. तिकडे राहू, तिकडे राहू.
तिथे जा, त्या साईडला जा.
ओके, हे कोण हे कोणते आहेत?
तू ये बस.
सांग मग.
हे अल्बिनो टिम्फॉईल आहे आणि अल्बिनो टिम्फॉईल आणि साधे टिम्फॉईल आहे. रेप्टाईल टिम्फॉईल हे सेमी ॲग्रेसिव्हमध्ये येतात आणि हे जे ऑर्नामेंटल फिशमध्ये हे सेमी ॲग्रेसिव्हमध्ये येतात. म्हणजे कुठल्या माशांना हार्मफुल नाही आहेत. सेमी ॲग्रेसिव्हमध्ये असं असतं की ते ॲग्रेसिव्हमध्ये पण राहतात आणि नॉन ॲग्रेसिव्हमध्ये पण राहतात. सिनेगल बोलतो आम्ही याला. आपल्या इथे जास्त त्याला सिनेगल बोललं जातं. हा पण स्कॅव्हेंजरमध्ये मोडला जातो. म्हणजे कुठलाही मांस वगैरे काय पडलेलं असेल खाली, घाण वगैरे, ते सब डायजेस्ट करू शकतो खाऊन. हे आहेत आपले स्टिंगरे. हे पण स्टिंगरे इम्पोर्टेड आहे, ते आपल्या इंडियामध्ये मिळत नाही.
काय?
हे आपण त्यांना इम्पोर्ट करून आपण इथे दाखवायला ठेवलेलं आहे. यांना पण खायला कुठलेही कोलंबी वगैरे कुठलाही मासा टाकला तर ते फिडिंग करतात.
नको. वाघळा ते वाघळा.
वागळा वागळा वागळा. काय?
ज्वेल चिकलेट आणि यांची साईज एवढीच होते, लार्ज लार्ज साईज आहे यांची, याच्याहून जास्त वाढ होत नाही.
याच्यातून नाही वाढत.
हो. आणि हे आहेत आपले मुबुना चिकलेट, इम्पोर्टेड चिकलेट पण बोलू शकतो. हे पण आपल्या इंडियामध्ये मिळत नाही, आपण इम्पोर्ट करून ते दाखवायला ठेवलेलं आहे बाहेरच्या देशात. हे ऑस्कर आहेत.
ऑस्कर.
हो, हार्डी फिश आहे एकदम, म्हणजे कुठल्याही वॉटर पॅरामीटरमध्ये ते सर्वाईव्ह करतील असे मासे आहेत. हा फ्लावर हॉर्न, हा मासा सिंगलच राहतो एकटा.
अच्छा.
बाकी कुठले मासे त्याच्यावर सोडलात तर तो मारून टाकेल.
हा मारतो.
हो.
अग्रेसिव्ह आहे.
असा का करतो रे तू? सगळ्यांना मारतो.
हे आहे मॉर्फ फिश. आता ते चिकलेट बघितले त्याच व्हेरायटीचे हे मॉर्फ आहेत, पण यांची साईज एवढीच होते, याच्याहून जास्त वाढणार नाही. बाकी दुसरे चिकलेट आहेत ते मोठे मोठे होतात, 7 इंच 8 इंचपर्यंत, हे एवढेच राहतात.
अरे हा बघ, हा झाडाला कसा झाडा.
क्लीन साठी क्लीन करतात ना ते.
हे तिलापिया फिश आहेत, एडिबल फिशमध्ये येतो, म्हणजे खाणाऱ्या फिशमध्ये हे मोडले जातात.
हे पॅरेट आहेत. पॅरेट फिश जास्तीत जास्त हे हाईड करून राहतात एका कोपऱ्यात साईडला दगडांमध्ये हाईड करून ते लपून राहतात.
पॅरेट फिश.
ते खातात पण आहे.
ही क्रेफिश,
ए वाव. ह्याचे काय?
हे क्रेफिश आपल्या इंडियामध्ये पहिल्यांदाच ब्रीड झाले आहेत आपल्या इकडे KSR global ॲक्वेरियममध्ये. म्हणजे हे इम्पोर्टेड क्रेफिश आहेत, इंडियामध्ये कधीच ब्रीड नव्हते झालेले, त्या KSRमध्ये आपल्या इथे पहिल्यांदा झाले
स्पॉन्ज हवे?
भारी रे.
हा हवे बंटी.
आहे. आणि याच्यात आपण डच लाईव्ह प्लांट्स, लाईव्ह प्लांटचं सेक्शन आहे.
काय परत? ओके.
हा, ते ओपन आहे, वरून ओपन आहे हे.
याच्यात आपण जंगली वॉटरप्रूफ आहे.
हो, टाकू शकतो त्याला, हे वरून ओपन आहे.
हे मासे आहेत ते आपण लाईव्ह बेरर बोलू शकतो यांना.
अच्छा.
यांना म्हणजे पिल्ला देताना अंडी वगैरे लावत नाही, डायरेक्ट पिल्ला देतात, म्हणून यांना लाईव्ह बेरर फिश बोललं जातं.
हम्म.
आणि हे जे प्लांट आहेत आतमध्ये मॉस वगैरे, त्यांना आपण वाढवायला कार्बन डायऑक्साईड टाकतो आतमध्ये आणि प्लांट स्वतः ऑक्सिजन क्रिएट करतात, ते माशांना पुरतो.
हे नाही, थांब तुला दाखवतो.
आणि हे डच ॲक्वेरियम आहे, ह्याच्यात पण टेट्रा व्हेरायटीचे मासे आहेत. त्याच्यात एक बाहेरचा मासा आहे थायलंड ग्लास फिश, ट्रान्सपरंट आहे.
अय्यो हो. काटा दिसणार.
हा आहे पॅलोडेरियम. पॅलोडेरियमचं एक सर्क्युलेशन आहे, खालनं पाणी वरती जातं, वरून माशांची जेवढी विष्ठा असते खाली ती त्या पाण्यासकट वरती जातं आणि झाडांना खत मिळतं त्याच्याने, आणि त्याच्यामुळे हे झाडी सगळी ग्रोथ होतात.
ओके. ओरिजिनल.
हा ओरिजिनल आहे सगळं.
ओरिजिनल आहे हो.
हो, पॅलोडेरियम बोलतात त्याला.
चलो टाईप.
आणि याच्यात आहे डेनोसनी बार्ब आणि ब्लू एंजल. आपण आता खाली स्टार एंजल
कोणाला दिलेला
हे बघ किती लांब.
मोठ्या शार्कमध्ये दिलेलं की
नाही नाही नाही, दुसरा कुठला
हे पाळतात. हा, हे आम्ही आणायचं होतं, तिकडे आणायचं. त्यांच्याकडे फिश पण भेटतात बाहेर.
हे आहे ॲमेझॉन ॲक्वेरियम. ह्याच्यात म्हणजे मोठमोठ्या व्हेरायटीचे मासे आपण सोडले जातात. तसा हा ॲलिगेटर गार आहे, इथे ॲलिगेटर गार आहे. आपण पिराणा बघितलेले खाली रेड बेली, त्याच्यातला पाकू पिराण्यामध्ये अल्बिनोवाला इकडे एक आहे आपल्याकडे. आपण शॉवल नथ जो खाली बघितला बारका, त्याच्या मोठ्या व्हेरायटीचा मासा आपण इथे ठेवला शॉवल नथ. आणि हे आहे रेडटेल कॅटफिश, हे जास्तीत जास्त ॲमेझॉन रिव्हरमध्ये आढळले जातात.
वहिनी, हा बघ तुझ्यासारखा आहे.
काय
तुझ्यासारखा आणि हा तुझ्यासारखा.
इकडनं ब्रॅकिश वॉटर सेक्शन चालू होतं. ब्रॅकिश वॉटर म्हणजे आपली नदी आणि समुद्र जिथे मिळतं, कमी खारंपण असतं पाण्याचं, तिथे हे मासे आढळले जातात, त्याला ब्रॅकिश वॉटर बोलतात. खाडीमधले मासे. इथनं ब्रॅकिश वॉटर चालू होतं. हा मासा इंडोनेशियन टायगर. हा मासा वाईल्ड फिश आहे, म्हणजे हे अजून पण ब्रीड झालेले नाही आहेत कुठल्याच कंट्रीमध्ये, म्हणजे वाईल्ड फिश आहे हा. ब्रॅकिश वॉटरमधला फिश आहे इंडोनेशियन टायगर, इंडोनेशियावरनं भेटतो आपल्याला. हे चिकलेट आहेत, एडिबल फिशमध्ये मोडले जातात हे खायच्या माशांमध्ये. तर हे ब्रॅकिश वॉटरचे ईल आहेत, एनाकोंडा ईल, खाडीतले आहेत हे. आणि हे आहे ब्रॅकिश वॉटरचे आर्चर फिश. हे जास्तीत जास्त कॉक्रोच, झुरळ वगैरे असे पाण्याच्या वरती असतात ना, तर त्यांना पिचकारी मारून खाली पाडून ते कॉक्रोच वगैरे खातात. आणि आहे ते आपले brackish water green puffer fish. ह्यांना स्वतःवरती म्हणजे खतरा जाणवला तर ते गोल फुगून त्यांना घाबरवायचा प्रयत्न करतात समोरच्याला, एवढा मोठा गोल फुगतात ते पफर फिश. आणि ही आहे मॉन्स्टर टँक, जायंट गुरामी. आणि आपण तसेच खाली रेडबेली पिराणा बघितले, त्याच्यातले हे पाकू पिराणा. हा अरापामा फिश आहे वरचा, हा 17 ते 18 फीटपर्यंत होतो मोठा.
ए प्रेरणा, माऊसारखं तोंड वाटतंय ना, छोटू.
मुंगास मुंगास.
पांढरा.
बिल्लू बिल्लू सारखं.
पांढरा मुंगास. मांजूर म्हणून कोंबडी जवळ येते तर धरीत.
हे बघा, चला आता परत कुठे जातो बघूया. चालून चालून दमलो. <laughs> ह्याच्यात बेडूक असणार ना?
तर मंडळींनो, फिश थीम ॲक्वा पार्कमध्ये इलाच्या नंतर पहिलीच एंट्री जी असा ना ती एवढी ढासू असा जी माशाच्या तोंडात ना असा. तर हे एंट्री करून त्यानंतर तुमका जे प्राणी पक्षी जे का असत मासे बिशे ते सगळे तुमका बघू गावतले आहेत. आणि इकडे अख्ख्या कोकण दाखवलेलं असं आहे बघा, भारी ना. तर इकडे जर येऊचा असात तर तुम्ही बिंदास येवा. आणि ना परत टनल असता ना त्याच्यात म्हणजे बाहेरच्या देशात नाही असता, ज्या आतमध्ये गेल्याच्या नंतर बाहेर ना वरना मासे वगैरे असतात ना, ता सुद्धा सगळा चालू होऊचा असा या 5-6 महिन्यात त्यांचा काम होतला. आणि त्यानंतर ह्या बघा सायकल ढगात सुद्धा चालवची असा, ता सुद्धा चालू होता 6 तारीखला. तर नक्की येवा इकडे आणि हे सगळे जे ॲक्टिव्हिटीज असत हे ते तुम्ही अनुभवा. आता आम्ही जेवू जातो कारण इकडेच त्यांचो म्हणजे ॲक्वेरियमचो कॅफे पण असा आणि रेस्टॉरंट पण असा. तर जेवण पण भेटतं आणि पिझ्झा बर्गर जा का हव्या ता सगळ्या तुमका एका जागेवरती भेटता. त्यामुळे बिंदास कसलीच काळजी न करता तुम्ही येऊ शकतास. बरोबर ना कसे? आमचं आता दिवसभर सकाळपासून आमचा फिरान झाला, आता आम्ही जेवतलो आणि त्याच्यानंतर मग परत आमका माका सायकल चालवची ती, त्याच्यासाठी मग परत येतलो.
काय परत कधी येऊया?
आता दुपारी जेवण.
हे सगळं झाल्यावर. अच्छा हा.
चला जेव. इकडे गेल्याच्या नंतर सावंतवाडीत केसरी दिल्याच्या नंतर नमिता सावंत आपल्याला जॉईन झालेला असा, ज्या कॉमेडी व्हिडिओ म्हणजे करत असता. तर ता आपल्यासोबत इलेला असता आता, कारण त्याचं इकडेच काहीतरी घर असा. त्यानं सांगितलेलं की जेवण मी बनवतो इकडे जवळ असा म्हणून, पण विषय काय होतो, हय फिरान किती वेळ लागत ह्या माहिती नव्हता. त्याच्यासाठी मग त्याका सांगितलं की आपण नंतर बघू कसा काय ता, तू घरात हा घरात ती सगळी मगजमारी करत राहू नको, असं झाला.
नेक्स्ट टाइम नक्की. हा.
ए चला ना बाबा. हा इकडे ना रेस्टॉरंट हा केसरी, चव मायेची, स्वाद केसरी, चव मायेची, मस्त गेलं नाही अरे, डायरेक्ट केळीच्या पानात. तर जेवण बघा इकडे व्हेजवाले असत, एक नाही 1 2 3 4, आणि आम्ही
हे नकाशा. अच्छा व्हेज. नकाशा तुझ्या एक पीस बाकी.
एक पीस बाहेर टाक सांग.
हा हा हा.
चिकन. चला जेवूया.
अरे हा राहिला.
Let's get started.
तर मंडळींनो ही 6 तारीखला ना याचा ओपनिंग असा म्हणजे उद्घाटन असा जीप सायकलिंग. तर आता ती करूच चाललो, अजून चालू नाही झाला पण आम्ही आता करतलो. तर 6 तारीख नंतर तुम्ही ह्या सगळं करू शकतास.
हवेत सायकल चालवतो.
पुढच्या महिन्याच्या 6 तारीख नंतर तुम्ही येऊ शकतास.
ए खाली पडलं तर गेलो.
ए
धावा धावत जावा.
जाऊ नक्की.
होय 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 होय. पुश.
धावत जायचंय.
हो, यो. हे सगळा बांधला ना. तर मंडळींनो, आता आपण डॅशिंग कारमध्ये असो. झीप लाईन झाली, त्यानंतर जीप सायकलिंग झाली आणि आता इकडे येलो. हे सगळे गोष्टी, हे जे ॲक्टिव्हिटीज असत ते पुढच्या महिन्यात 6 तारीखला म्हणजे एप्रिल 6पासनं चालू होतले. एप्रिल 6 उद्घाटन असा, तर त्यानंतर तुम्ही ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजचो म्हणजे लाभ घेऊ शकतास.